लोकसभा निवडणुकीसाठी कार्यक्रम उद्याच 16 मार्चला घोषित होणार असतानाच राज्यात महाविकास आघाडीचे जागावाटप पूर्ण झाल्याचा दावा शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या जागावाटपामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नसल्याचा दावासुद्धा संजय राऊत यांनी आज बोलताना केला. एका दुसऱ्या जागेवर किरकोळ चर्चा होईल असं त्यांनी नमूद केले. महाविकास आघाडीची आज हॉटेल ट्रायडंटमध्ये बैठक होत असून या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने दिलेल्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा होणार आहे. ही चर्चा झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीला प्रस्ताव दिला जाणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमध्येच वंचित बहुजन आघाडीला जागा किती सोडायच्या यावर एकमत नसल्याचं समोर आलं होतं. या पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनीच वंचितसाठी किती जागा सोडल्या जातील याचा खुलासा केला आहे. राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार वंचित बहुजन आघाडीला 4 जागांची ऑफर देण्यात आली आहे. यामध्ये प्रकाश आंबेडकर यांचा मतदारसंघ असलेल्या अकोला लोकसभेचाही समावेश आहे. त्यामुळे निर्णय काय घ्यायचा हा सर्वस्वी त्यांचा निर्णय असल्याचं संजय राऊत म्हणाले आहेत. राऊत यांनी बोलताना राज्यातील मुस्लिम आणि दलित वर्ग यावेळी भाजपला मतदान करणार नसल्याचे म्हणाले. वंचित आणि MIMच्या संभाव्य आघाडीवरती संजय राऊत यांनी भाष्य केलं. या दोन्ही पक्षांची युती होणार नाही. आम्ही 3 प्रमुख पक्ष आणि इतर घटक पक्ष सोबत असल्याचं संजय राऊत म्हणालेले आहेत.
ते म्हणतायत आणि पाडापाडीच्या राजकारण होत असेल तर आम्हाला नको असं देखील ते बोलतात.
कोणी कोणाला पाडत नाही. हे पाडापाडीचं भूत कोणाच्या मानगुटीवरती का बसतंय मला माहीत नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणीही कोणाला पाडापाडी करणार नाही. आम्हाला भाजपला पाडायचं आहे, आम्हाला हुकुमशाहीला पाडायचं आहे, हे प्रकाश आंबेडकर साहेबांना माहिती आहे. आजची बैठक महाविकास आघाडी म्हणून होत नाही किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा होते किंवा शिवसेना आणि काँग्रेसमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा बाकी आहे, त्या होत आहेत आणि त्या एकत्र होत नसून स्वतंत्रपणे होत आहेत. उद्या जर आम्हाला असं वाटलं की प्रकाश आंबेडकर आणि आमच्यात काही चर्चा करणं गरजेचं आहे, तर आम्ही व्यक्तिगतरित्या स्वतंत्रपणे करू. वंचित बहुजन आघाडीला आम्ही 4 जागांचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि त्या 4 जागा त्यांनी जी आम्हाला यादी दिली होती 27 जागांची, त्यातल्या 4 जागा आहेत आणि त्या 4 जागांवरती आता वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी आम्हाला कळवायचं आहे की या 4 जागांसंदर्भात त्यांची भूमिका काय आहे. याच्यामध्ये बोलवण्याचा न बोलवण्याचा मान सन्मानाचा प्रश्नच येत नाही. आम्ही कोणाला एकमेकांना निमंत्रण देऊन बोलवत नाही. महाविकास आघाडी हे कुटुंब आहे, प्रत्येकाने कधी येऊन त्या बैठकीत किंवा आमच्या चर्चेत सामील होऊ शकता. समाज माध्यमातून, ट्विटरवरून, फेसबुकवरून, कोणत्याही आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा कधीच केली जात नाही, आम्ही करत नाही, आपण पाहिलं असेल.
तर आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. आता अवघा तास उरला असेल, अशा वेळी आपली भूमिका ठामपणे का मांडत नाहीये? आता आपण पाहिलं असेल तर बैठकीचा जो सिलसिला चालू आहे.
अजिबात बैठकींचा सिलसिला सुरू नाही. काल आम्ही सगळे चांदवडला राहुल गांधी यांच्या मेळाव्यासाठी गेलो. तिथे आमची शरद पवार साहेब होते, राहुल गांधींशी चर्चा झाली काही विषयांवर. त्या चर्चेसंदर्भात अंमलबजावणीसाठी काही गोष्टी आहेत, त्यासाठी आम्ही आज एकत्र बसलो आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.